तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकाला खताचा पहिला डोस कोणता देणं गरजेचं आहे या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये अठ्ठावीस एकोणतीस मे तिथं चालू आहे आणि जे पावसाचे संकेत आहेत तर ते येत्या चोवीस तासामध्ये केरळमध्ये तिथं मान्सून दाखल होण्याचे चान्सेस आहेत आणि आपल्याला सुरुवातीलाच यावर्षी दहा पाच ते दहा जूनच्या दरम्यान सर्व शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये कदाचित कापूस पिकाची तिथं लागवड करून होणार आहे. मित्रांनो, अशातच भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडतोय की बाबा जर सध्या आपल्याला खतं खरेदी करून ठेवायचे असेल तर ते कोणते खरेदी करून ठेवावे आणि नेमकं कापूस पिकाला एक्झॅक्ट पुरेपूर असा पहिला खताचा डोस कोणता देणं गरजेचं आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती देतोय. शेतकरी मित्रांनो, पहिला कापूस पिकाला जो खताचा डोस असतो तर तो लागवड करून झाल्यानंतर आपण वीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास देऊ शकतो, परंतु काही शेतकरी बेसल डोस सुद्धा देतात, तर तो बेसल डोस कोणता द्यावा? मित्रांनो, ज्यावेळेस आपण लागवड करतो, केले लागवड केल्या केल्या काही शेतकरी सिंगल सुपर फॉस्फेट या खताच्या बॅगा तिथं वापरतात. मित्रांनो, प्रति एकरासाठी तुम्ही सुरुवातीला लागवड केल्या केल्याच शून्य दिवसाच्या आसपासच तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट प्रति एकरासाठी आपल्याला दीड ते दोन बॅगा तिथं वापर करणं गरजेचं आहे. याचा फायदा काय होणार आहे, याच्यामध्ये स्फुरदची मात्रा जास्त आहे. स्फुरद किंवा फॉस्फरस हे जे अन्नद्रव्य असतं तर ते एकंदरीत सुरुवातीच्या काळामध्ये कोणत्याही पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी तिथं मदत करतं. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला लागवड केल्या केल्या जर वापरायचं असेल तर तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट बेसल डोसमध्ये वापरू शकता. त्याच्यानंतर आता जो पहिला खरा खताचा डोस येतो तर तो आपल्याला लागवड करून झाल्यावर वीस ते पंचवीस दिवसांनी द्यायचा आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला जे काही पहिलं खत व्यवस्थापन करायचं आहे तर या खत व्यवस्थापन करताना आपल्याला जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा वापर करायचा आहे, कारण जास्तीत जास्त नत्रयुक्त खतं जे असतात तर ते आपल्याला दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तिथं वापरायचे नाही. आणि एक जबरदस्त खत मी तुम्हाला सांगणार आहे तर ते खत सुद्धा आपल्याला पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये कंपल्सरी वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कापूस पिकाची लागवड करून वीस दिवस होतात तर अशा टायमाला आपल्याला एकतर डी ए पी प्रति एकरासाठी दीड ते दोन बॅगा किंवा शेतकरी मित्रांनो वीस वीस झिरो तेरा प्रति एकरासाठी दीड ते दोन बॅगा किंवा पंधरा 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 या खताचा प्रति एकरासाठी दीड ते दोन बॅगा, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या तीन खतापैकी कोणतंही एक खत तुम्हाला वापरायचं कंपल्सरी आहे. शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही हे कॉम्प्लेक्स खतं वापरू शकता किंवा सिंगल सिंगल खतं सुद्धा वापरू शकता. प्रति एकरासाठी दीड बॅग युरिया, दोन बॅगा सिंगल सुपर फॉस्फेट आणि वीस ते पंचवीस kilo potash, M O P potash ज्याच्यामध्ये साठ टक्के पोटॅशची मात्रा असते, ज्याला आपण लाल पोटॅश म्हणतो पावडर स्वरूपातला, तर असं हे तीन खतं एकत्रित करून सुद्धा वापरू शकता किंवा सेपरेट सेपरेट जे कॉम्प्लेक्स खतं आहेत तर तुम्ही त्या खताचा सुद्धा वापर करू शकता. मित्रांनो, या खतामध्ये आपल्याला कंपल्सरी प्रति एकरासाठी दहा ते पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेट या अन्नद्रव्याचा तिथं वापर करायचा आहे. तर तो का करायचा आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल. भविष्यामध्ये आपल्या कापूस पिकाच्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपल्या कपाशीवरती लाल्या रोग येतो किंवा कपाशीचे पानं पूर्णपणे लाल होतात किंवा पिवळे पडलेले आपल्याला तिथं पाहायला मिळतात. तर ते लाल होऊ नये, पिवळे पडू नये याच्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट या अन्नद्रव्याचा दहा ते पंधरा किलो प्रत्येक खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला तिथं वापर करणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपला व्हिडिओ तुम्हाला आवडलाय का? व्हिडिओ आवडला असला तर खाली कमेंट करून सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. येथून पुढे आपल्या कापूस पिकाचा दुसरा, तिसरा, तीन खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, योग्य खत कोणतं टाकणं गरजेचं आहे, सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.